गुहागर शहराच्या प्रथम महिला जनतेतनं निवडून आलेल्या अशा नगराध्यक्षा सौ नीताताई मालप, या नगरपंचायतीचे सीईओ सुरेश चव्हाण, माझे मित्र राजेश बेंडल, जिल्हाध्यक्ष दीपक, निलेश, अभय, सर्व उपस्थित असणारे महायुतीचे सर्व पदाधिकारी. ही निवडणूक महाराष्ट्रात निवडणुका झाल्या, रत्नागिरी जिल्ह्यातही सर्व निवडणुका झाल्या आणि बहुतांशी ठिकाणी महायुती म्हणून अनेक ठिकाणी अनेक जण एकत्र झाले होते. महाराष्ट्रातलं सरकार माननीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या सर्वांच्या साथीनं हे सरकार चालू आहे आणि हे सरकार एकत्रित चालू असताना जिल्ह्यामध्येही एकत्र राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे ही भावना या सर्वांनी ठेवली आणि त्यामधून आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय सामंत साहेब, योगेश कदम साहेब या सर्वांनी एकत्रित बसून निर्णय केले आणि या जिल्ह्यामध्ये आपण महायुती म्हणून एकत्रित काम करण्याचं ठरवलं. छोटे मोठे वेगवेगळे विषय झाले पण महायुती म्हणून एकत्रीकरण राहिलं पाहिजे याकरता आपल्या जिल्ह्यातले दोनही मंत्री माननीय उदय सामंत, योगेश कदम यांनीही त्याच पद्धतीची भावना मनात ठेवली की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सर्वच्या सर्व ठिकाणी आपण निवडून आलो पाहिजे आणि या पद्धतीचं काम सर्वांनी केलं आणि या सर्व कामाकरता त्याच पद्धतीचे आशीर्वाद या इथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातनं, मेहनतीतनं सर्व जनतेनं गुहागरच्या हे आशीर्वाद दिले आणि महायुतीला हे यश दिलं. यामध्ये सर्व गुहागरवासियांचे मी मनापासनं आभार मानतो की त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं आमच्या सर्वांवरती काम करत असतानाचा हा विश्वास ठेवला आणि तो विश्वास या पुढच्या काळात माननीय नीताताई आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सतरा नगरसेवक हा प्रत्यक्षात उतरवतील, कारण ते सर्वजण त्या पद्धतीनं पुढच्या काळात एकत्रित काम करतील याची निश्चित मला खात्री आहे. शेवटी निवडणुकीचं नंतरचं पदग्रहण असतं आणि मग हा एक कार्यक्रम आहे की या निमित्तानं आपण सर्वजण शुभेच्छा द्यायला येतो.
मग हे पदग्रहण होत असताना पुढचा पाच वर्षाचा कार्यकाल सर्व चांगला करायचा आहे, याकरता प्रशासन आणि सर्व प्रतिनिधी हे एकत्रित एकात एक हातात हात घालून हे जेव्हा काम चांगल्या पद्धतीचं होतं तेव्हा अधिक चांगल्या पद्धतीनं काम करता येतं. असाच योग सात वर्षापूर्वी आला होता, पण तो योग येत असताना कुठल्या पक्षाचा झेंडा घालून काही सभागृहात येता येत नव्हतं अशी स्थिती त्यावेळी होती. पण तो योग गुहागरच्या जनतेनं सात वर्षापूर्वी पण दिला होता. पण त्याच्यातली एक अडचण अशी झाली की त्या पाच वर्षात राज्य करत असताना तीन वेगवेगळी सरकारवरती बनली आणि त्यामुळे काम नेमकं कसं करायचं, कारण कुठल्याही सरकारमध्ये काय होत होतं याची स्थिती सर्वांना एक अनुभवली. पण या जी ह्या टर्म मधली जी नीताताईंच्या नेतृत्वातली ही जी आता टर्म आहे पाच वर्षाची, याच्यातलं जे महायुतीचं सरकार आहे हे पूर्ण टर्म पर्यंत पूर्ण तेच सरकार राहणार आहे. त्यामुळे आपल्या हक्काचं सरकार वरती असलं की त्याचा उपयोग हा नेहमी नगरपंचायतींना होत असतो. अनेक प्रश्न आहेत, म्हणजे आतापर्यंत सर्व प्रश्न सोडवण्याकरता जसं पूर्वीच्या नगराध्यक्षांनी प्रयत्न केलेले आहेत, त्यांनी काही टप्प्यापर्यंत सर्व नेलेले विषय आहेत, नव्यानं काही विषय होऊ पाहतात. या सर्व विषयातनं आपले सर्व विषय समस्या मुक्त आपण, म्हणजे जसं नाही आम्हाला सर्व आनंदी शहर करायचे तसं सर्व समस्या मुक्त आपल्याला या पुढच्या काळात शहर करायचंय. आणि एक आदर्शवत म्हणजे नगरपंचायतीच्या याच्यामध्ये एक आदर्शवत नगरपंचायत करण्याकरता आपण सर्वांनी कुठेतरी एक जिद्दीनं विषय सर्वांनी ठरवले पाहिजे. एक ठरवलं होतं, जेव्हा पूर्वी गुहागर तालुका होता तेव्हा हागणदारी मुक्तचा गुहागर तालुक्याचा कार्यक्रम त्यावेळी सर्वांनी प्रयत्नपूर्वक तालुक्यात राबवला. दिल्लीला सर्व सरपंच एकत्र त्यावेळी सत्काराकरता गेले होते. हा एक त्यावेळच्या सरकारचा वेगळा कार्यक्रम होता. आज आणखीन वेगळे, मग आता कुठला कार्यक्रम ठरवायचा आपण ठरवू. प्लास्टिक मुक्तीचा कार्यक्रम आहे, बीच स्वच्छतेचा कार्यक्रम आहे, काही ना काही असा एखादा एक आदर्शवत कार्यक्रम करू आणि एक आदर्श नगरपंचायत निर्माण करण्याकरता तुम्ही सर्वजण निश्चित काम कराल. इतक्या क्षमतेचे तुम्ही सर्वजण आहात. आम्ही तुमच्या सर्व ताकदीला मदत करण्याकरता, तुम्हाला इथपर्यंत येण्याकरता, हे करण्याकरता कामकाज केले आणि मला नक्की खात्री आहे की आपण सर्वजण एकत्रितरित्या या इथे आपल्याला जे आणि गुहागरवासियांना जे मनापासनं पाहिजे ते देण्याचं काम तुम्ही सर्वजण कराल, याकरता मी तुम्हाला मनापासनं शुभेच्छा देतो. सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट केले, आणि अनेक वर्षांनंतर एकमेकावरती टीका टिप्पणी न करता निवडणूक घडवून आणली, याबद्दलही सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि नाहीतर अनेकांना टीका टिप्पणी केल्याशिवाय निवडणूक होतच नाही असं जे चित्र असतं त्याच्या पलीकडे जाऊन काय आदर्श निवडणूक लढवायचं काम असतं हे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं. त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. नीताताईला या पुढच्या काळातली ह्या खुर्चीवरच्या जबाबदारीतली जी पुढचं कामकाज करायचं याकरता आमची सर्वांची साथ तितकीच राहील. सरकार म्हणून जे काही आमचे अनुभव पूर्वीचे आहेत याचा उपयोग करून आम्ही तुम्हाला निश्चित देऊ आणि तुम्हाला सहकार्य करू. पुढच्या सर्व पाच वर्षाच्या वाटचालीकरता सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष नीताताईंना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.